गौरनारे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील मनीषा समाधान वैरणार यांनी प्रशासनाकडे वारंवार अर्ज करूनही गावातील सांडपाणी व्यवस्थेच्या समस्येकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या घराजवळ सांडपाणी वाहत असल्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असून आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. या समस्येमुळे त्यांच्या पतींना गंभीर आजारांचा सामना करावा लागला आहे. प्रशासनाकडून त्वरित उपाययोजना न झाल्यास आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलावे लागेल, असा इशारा त्यांनी दिला आहे. याबाबत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व पंचायत समितीचे अधिकारी जबाबदार असतील, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. हा विषय गंभीर असून संबंधित प्रशासनाने त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे.
सांगा आणि काय सांगू शकता गटारी?
माझं नाव वैशाली सचिन कोतवाल. गिरणारे गावातच राहतो आम्ही इथं इंदिरानगर इंदिरानगरमध्ये. आणि गटारीचे जे अं, वायफळ कामामुळे जे गटारी फुटताय, जे जागोजागी फुटून सगळीकडे गटार गटार पर पसरतीये, ती गटार आमच्या घरात पसरली. तिथं गटार फुटली आणि ते पाणी सगळं घरात आलं. तर एवढ्या एका आठवड्यात ते दोन वेळेस झालं. एकदा आम्ही सगळं धुवून वगैरे व्यवस्थित क्लीन केलं, ते परत तसंच झालं. आणि माझ्या घरात लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही तर नाही राहू शकत, पण लहान मुलांना घेऊन पण नाही राहू शकत. पण आम्ही त्या घराला कुलूप राहून आणि मळ्यात राहायला गेलो. पण मग हे असं नाही होऊ शकत ना, कारण आमचं घर आहे, आम्हाला तिथं राहावंच लागेल. आणि माग मागे आता म्हणजे सहा सात महिने झाले असतील त्या गोष्टीला, तेव्हा पण असंच झालं. गटार फुटली, खूप आजाबाजा झाला, सगळे विस्तार अधिकारी बोलव, हा अधिकारी तो अधिकारी, सगळ्यांना बोलवलं आम्ही, सगळ्यांना फोन वगैरे केले. त्याच्यानंतर हे डॉक्टर आले पण आपले आरोग्य अधिकारी, ते त्यांनी बघितलं, खूप घाण वगैरे साचलेली होती. ते म्हणजे आरोग्याला धोका आहे याच्यापासून. एवढं बोलून सगळे निघून गेले. तात्पुरतं इथं उकरून वापरून दिलं, गेलं पाणी निघून. परत जस जे आहे ते आहे. मग अर्थात पंचायतीशी काही घेणं नाही, सदस्यांशी काही घेणं नाही, सरपंचांशी काही घेणं नाही, कोणावर आमचा पर्सनल राग पण नाही, कोणाच्या रागापोटी आम्ही बोलतोय असं काही नाही आहे. पण घरात पाणी येत आहे त्याच्यामुळे बोलावं लागतंय. आणि ते कसं आहे, आम्ही आमचं आमचं पाणी काढून देऊ, आम्ही कुठेतरी काढून दुसऱ्याला त्रास होईल आम्हाला काही घेणं नाही. पण एकामुळे दुसऱ्याला त्रास, दुसऱ्यामुळे तिसऱ्याला त्रास, आणि सगळं एकाचं झालं की एकाच सगळ्या गटारी उकरतील आणि मग ते गटारींचा सगळ्या गावात रोगराई पसरेल, ते काही योग्य नाही. त्याच्यामुळे आम्ही काय ती कुठे फोडली तोडली नाही ती गटार, नाही तर फोडून टाकली असते आतापर्यंत. ते तेवढं करायला पाहिजे व्यवस्थित, एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काही नाही.
तुम्ही कुठं तक्रार दिली नाही का आत्तापर्यंत?
मागच्या वेळेस तक्रार दिल्या, त्याच्यावर बऱ्यापैकी कमेंट झाल्या, लेखी तक्रार आम्ही दिलेली होती. त्याच्यानंतर आम्ही अं, ग्रामविकास अधिकारी वगैरे सगळ्यांना तक्रार केलेल्या होत्या, पण कोणी काही लक्ष दिलं नाही. या वेळेस परत गटार फुटली, आम्हाला काही कोणाकडे कंप्लेंट करण्याची अशी गरज नाही वाटली किंवा वाटलं नाही करावी किंवा कंप्लेंट करून काही होईल असं काही वाटलं नाही. त्याच्यामुळे आम्ही काही कोणाला लेखी तोंडी कुठल्याच प्रकारची तक्रार दिलेली नाही. फक्त फुटते गटार फुटते, ठीक आहे, आता बघा झालं व्यवस्थित तर ठीक आहे, नाहीतर मग चाल मग चालले घरात पाणी गटारीचं, आम्ही इकडे तिकडे राहू, ज्याच्या घरात गटार निघेल ते घर सोडून जाईल, गाव ओसाड होईल, याच्या ऐवजी काय होणार.
नाही झालंच तर मग काय?
ही समस्या मी आलो काय झालं, म मलेरिया झाला होता. त्याच्यानंतर अ, मला निमोनिया झाला. मी जवळजवळ दोन लाख रुपये खर्च केला दवाखान्यामध्ये. आठ दिवस मी नाशिकला ॲडमिट होतो. दोन दिवस अ, उमराण्याला सरकारी दवाखान्यात होतो अगोदर. त्याच्यानंतर नाशिकला गेलो. त्याच्यानंतर आणखी आठ दिवसापूर्वीच मी जाऊन येईल त्याच दवाखान्यात विजयन हॉस्पिटलला. जवळ अर्ध मला जवळ दोन लाख रुपये खर्च आला. तर हे जवळजवळ दोन वर्षापासून चालू आहे, दोन हजार तेवीसपासून चालू आहे. मी तेव्हापासून मी सरपंचाच्या रावण्या करतो, सरांच्या रावण्या करतो, कोणीच निर्णय लावत नाही, फक्त उडाउडीचे उत्तर देतात. मी दवाखान्यात असताना मी त्यांना पावडर टाकायला लावली. त्यांना पावडर कोणती टाकली, पाणी पिया पाण्यामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये ती पावडर टाकताना ती पावडर इथं टाकली. मी दवाखान्यात असताना घरी फोन केला सरपंच ईश्वर नामदेव करणार त्या टायमाला, तर त्यांना काहीच दखल घेतली नाही. माझे कमीत कमी मला झालं पण माझ्या म दोन मुलांना नाही झाला पाहिजे अशी करून सनी त्यांना काय केलं, पिण्याच्या पाण्याची पावडर याच्यात टाकली, फक्त समजूत काढून दिली. मी तिथं असताना तर मला इतकं इतकं अजून बी त्रास चालू आहे, अजून बी डोकं लावून चालू आहे. एक बी सर पंचायतमध्ये जाऊन बी कोणीच दखल घेत नाही. या आरोग्य केंद्राला बी अर्ज दिलेला आहे मी. माझी सर हे बाई विजन हॉस्पिटलची हा सर्व फाईल इथं कोणत्या अधिकाऱ्याने यावं आणि माझी फाईल बघून जावं, माझी भरपाई करून द्यावा. या पाण्यामुळे माझी इतकी नुकसान.
हे पाणी कशाचं
मी आज व्याजानं पैसे काढून आणि मी मग दवाखाना करेल, डाग डाग ठेवून सनी.
पाणी कशाचं येतं?
पाणी हे गटरीचं येतं, त्याच्यामध्ये संडास सुद्धा जोडेल लोकांना, संडास शौचालय सुद्धा, शौचालयाचं पाणी सुद्धा सर्व हागणकडी माझ्या दारापुढे येते, माझ्या डोरांखाली पाणी, माझ्या शेतात पाणी, आणि हे बाजारपट्टीचे कागद माझ्या दारापुढे पुढे येतात, डोरांच्या डोरांच्या तोंडामध्ये जातात. ते बाजारपट्टीत सुद्धा मी सांगितलं, ते सुद्धा काही निर्णय लागत नाही, ते पूर्ण कागद माझ्या घरापुढे येतात. हां,
अजूनपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही का?
कुठल्या नाही बीडीओ आला होता एक टाईम, तो तो सरपंचाला सांगायचं एक एक घर मेलं तर चालेल, पण हे दुसऱ्या दहा लोकांना त्रास नको. म्हणजे मग मी त्याला सांगितलं तुम्हाला लेखी होतं, मी आता मी मी मरायला झालो होतो, मग तो कुठं झोपला होता, तो कुठं झोपला होता, तो कोणता होता मला त्याचं नाव माहीत नाही. मी आज लगेच मी तिकडं तहसीलमध्ये जाऊन त्याचं काय केलं असतं, त्याचं गळचंड धरलं असतं.
समजा आता इथून पुढं जर
हां, तो म्हणतो एक जण एक जण मेलं चाल भैया, मरू द्यायचा का? मी आज सोनं गाण ठेवून काही व्याजाने पैसे उचलून मी दवाखाना केला.
याच्यावरती नाही पंचायतीने किंवा कोणी नाही कारवाई केली तर काय करणार?
नाही, आम्ही डायरेक्ट पंचायत समिती तिकडे काहीतरी करू, आम्ही काहीतरी निर्णय करावा लागेल. काय आम्ही कदरून गेलो शेवट.
काहीतरी मागणी मागणार,
हां हां ये बाई ये, नाही तर मग काहीतरी तिकडे उपोषण सर ढोरं गोरं घेऊन सर ढोरांखाली पाणी जातं सर, घरासमोर वास येतो, आम्ही जेवण जाते नाही आम्हाला.
उपोषण करू,
हां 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 सर्व कुटुंब तिथं जाऊन हां असं.
सगळं कुटुंब घेऊन आम्ही तिथे येणार.
खैरनार.
आम्ही दोन वर्षापासून या गटारीच्या पाण्याकरता आम्ही तक्रार करू राहिलो, कोणीच लक्ष देत नाही त्याच्याकडं. आम्ही पंचायतीपर्यंत बी गेलो, देवळ्यापर्यंत बी गेलो, उमराणे सरकारी दवाखान्यापर्यंतही पोहोचलो, तिथून नाही तर दैवडला पण गेलो, तरी कोणी लक्ष देत नाही याच्याकडं. त्याच्यानंतर आमच्या घरच्या माणसाला डेंग्यू झाला, डेंग्यूनंतर मलेरिया झाला, मलेरियानंतर आम्ही मालेगावला देसले डॉक्टरकडे ॲडमिट झालो. तिकडं त्यांचे क्लिअर झालं नाही, त्याने आम्हाला विजन हॉस्पिटलला नाशिकला पाठवलं. तिकडं आम्ही पंधरा दिवस ॲडमिट होतो. पंधरा दिवस ॲडमिट होतो तरी इकडे पंचायतीमध्ये फोन केले, सांगितले तुम्ही जा, माझी दोन मुलं आहे घरी, तिकडे काहीतरी औषध टाका, पावडर मारा, इथं कोणीच पोचलं नाही.
आता काय निर्णय घेणार तुम्ही आता?
मग आता काहीतरी झालं पाहिजे आम्हाला. असं झालं इथं आता राहावा का नाही राहावा, जगावा का मरावा असं होऊन गेलं. आम्हाला पिण्याचं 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 पाणी सुद्धा नाही. आम्ही शेजारून पाणी आणतो दुसऱ्याच्या विहिरीवरून. आ?
आता पंचायतीने काय केलं पाहिजे याच्यावरती आता तुम्ही?
एवढं करून बी आ? काहीतरी पर्याय काढला पाहिजे ना. हा, सगळ्या गावाचं पाणी आमच्या घरात समोर काढून दिलं.
की आता दवाखान्यात जाऊन आले म्हणा, आता आता दवाखान्यात जाऊन आले म्हणा, किती दिवस झाले?
आम्ही जगावं का मरावं असं झालं. ही आमची फाईल पाहून घ्या दवाखान्याची. हा, म्हणून म्हणलं ही आमची फाईल आहे दवाखान्याची. दोन लाख रुपये नाशिकचा विजन हॉस्पिटलचा खर्च येईल आम्हाला. हा, गावाने खर्च केला का हा आमचावाला? हा.